विचारांचा आदर करणारी माणसं, शाहिरांचा गर्जणारा आवाज, विजयाच्या निशाणी समाज प्रबोधनात अग्रेसर होत्या. वडीलधाऱ्या मंडळींच्या सहवासात गुजगोष्टी रंगायच्या. आजीच्या गोदडीची ऊब आपुलकी जपायची. आजी आजोबांच्या सहवासाने वाडा बोलका व्हायचा. माणसांबरोबरच शेतातील अवजारेही मग वाड्यात थाट्यात बसायची. कामाची लगबग आणि माणसांची रहदारी या वाड्याला सजीव रूप आणून द्यायची. दिवळीच्या मिणमिणत्या प्रकाशात, खंदिलाच्या वातीत अन मशालींच्या लख्ख तेजात उजळून निघालेले दगडी खांब, सुंदर लाकडी नक्षीकाम आणि वाड्याची ठेवण घराला घरपण आणणारी असायची. तीन चार पिढ्या येथे एकत्रित आनंदाने नांदत. जणू हा वाडाच त्यांना एकत्र ठेवी. या वास्तूसोबत जुळलेल्या असंख्य आठवणी, लोप पावत चाललेली एकत्र कुटुंब पद्धती, माणसातली माणुसकी, घराचं घरपण जपणारी वास्तू, भारतीय संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा, वसा आणि वारसा यांचा एक उत्तम मिलाफ म्हणजे हा चिरेबंदी वाडा. आजही असे ऐतिहासिक पौराणिक वाडे आपल्याला बघायला मिळतात. त्यांचे जतन आणि संवर्धन करूया आणि आपली संस्कृती सांभाळूया. धन्यवाद.